आपण घरच्या शेतामध्ये आहोत. तूर आपण इथं दहा फुटावर लागवड केलेली आहे. तिथं एक तास आहे तुरीचं, हे दिसत आहे ते. त्याला मधात सोयाबीनची चार तास आहे आणि परत हे तुरीचं तास बेडवर आपण हे लावलेलं आहे. बेड आता पावसामुळे खसले. इथं पहा, तुरीचं झाड तुम्हाला असं झालेलं दिसत आहे. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही पांढऱ्या रंगाची बुरशी तुम्हाला इथे दिसत आहे वाढलेली. ठीक आहे, पहा, पांढऱ्या रंगाची बुरशी याच्या बुडाजवळ तुम्हाला दिसत आहे. मंडळी, परत इथं सुद्धा तुम्हाला वाढलेली तुरीचे झाड दिसत आहे. पहा, हे तुरीचं तास आणि वाढलेलं रोप. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे स्क्रीनवरती हे जे पांढऱ्या रंगाचं जे दिसत आहे हे आहे पांढऱ्या रंगाची बुरशी. ठीक आहे, आणि हे काय करते, अन्नद्रव्य वाहून नेणारं जे झायलम आणि फ्लोएम ज्या दोन व्हेसल्स असतात, या दोन व्हेसल्सना ते डॅमेज करते. तुमचं पीक वर तर कोमेजल्यासारखं दिसते, ट्रायकोडर्मा घ्या, दोनशे ग्राम पंधरा लिटर पाण्यात मिसळून झाड पूर्ण ओलचिंब करून झाडाच्या खोडावरून औषध पाझरत जमिनीत गेलं पाहिजे. अशा पद्धतीने त्याची ड्रिंचिंग करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचे रिझल्ट येतील आणि अशा ह्या रोगापासून तुम्ही तुमच्या पिकाचा बचाव करू शकता.